जिल्हाधिकारी पवनीत कौर आणि महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी चोवीस जून रोजी सकाळी दहा वाजता वडाळी पर्यटन स्थळाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता रवींद्र पवार, तांत्रिक सल्लागार जीवन सदार, सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, उद्यान अधीक्षक विवेक देशमुख, अभियंता राजेश आगरकर तसेच शासनाच्या इतर विभागाचे अधिकारी, वन विभाग अधिकारी, वन विभाग, पर्यटन विभाग आणि जिल्हा नियोजन विभाग तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग येथील अधिकारी उपस्थित होते. Amravati येथील वडाळी गार्डन हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील वैशिष्ट्यपूर्ण उद्यान आहे. शहरालगत विस्तीर्ण क्षेत्रावर पसरलेले या गार्डनच्या विकासातून पर्यटन वाढीस मोठा वाव आहे. त्यामुळे येथे नाविन्यपूर्ण संकल्पनांचा वापर करून अभिनव उपक्रम राबवावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी दिले. जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी यावेळी संपूर्ण उद्यानाची आणि त्यातील उपक्रमाची पाहणी केली आणि पर्यटकांच्या प्रतिसादाबद्दल माहिती घेतली. जिल्हाधिकारी पवनीत कौर म्हणाल्या की, Amravati जिल्हा हा निसर्ग संपदेने समृद्ध आहे. त्यातही नैसर्गिक वनाचा वापर करून महानगराजवळ विकसित झालेले वडाळी उद्यानाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. वडाळीच्या परिसरात पक्ष्यांच्या शेकडो प्रजाती येथे पाहायला मिळतात. एकाच वेळी पर्यटनाचा आनंद आणि निसर्ग शिक्षण देणारे हे स्थळ आहे. त्यामुळे या बाबी लक्षात घेऊन त्यानुरूप अभिनव उपक्रम येथे राबविले पाहिजेत. पर्यटकांना शास्त्रीय माहिती आणि वृक्ष महात्म्य सांगून अशा कुशल गार्डनची टीम येथे असणे आवश्यक आहे आणि वृक्ष महात्म्य सांगू शकेल अशा कुशल गाईडची टीम येथे असणे आवश्यक आहे. तसेच केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या महानगरपालिका निधीतून तलावाचे नूतनीकरण करण्याच्या प्रस्तावाबाबत सुद्धा त्यांनी माहिती दिली. Bureau report, Vidarbha news, Amravati.